मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं मम्मी साहेब आता मंजूला धक्के मारून घराबाहेर काढून देतात. काय ट्विस्ट घडला हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जी मंजू आहे, मंजू सत्यासोबत बाहेर बसलेली असते. तेवढ्या तिथे भारती मावशी आणि हवालदार ते पण येतात. आणि आता जो हवालदार आहे त्याला काहीच माहीत नसतं ती नर्स म्हणजे मंजू आहे. तर आता लगेच जे भारती मावशी आहेत त्या म्हणतात की मॅडम तुमच्या सह्या हवे होतो, त्यासाठी आम्ही ते आलो होतो. तर आता लगेच तो म्हणतो की तो हवालदार म्हणतो की कुठे आहे इथे मॅडम येऊ, तुम्ही उगाच कोणाला मॅडम म्हणताय. तेवढ्यात आता लगेच तो म्हणतो की लगेच पोटबळ असं म्हटल्याचा आवाज येतो. मंजू म्हणते पोटबळ. लगेच आता पडवळ म्हणतो की काय मॅडमचा आवाज, बलमा तुम्ही काढलाय ना मॅडमचा आवाज, सांगा खरं सांगा. तर आता लगेच बलमा म्हणतो मी नाही काढला आवाज. तर आता मंजू लगेच मास्क काढून त्याला दाखवते आणि आता तो लगेच येतो मंजूजवळ आणि मंजूच्या पाया पडतो आणि म्हणतो की माफ करा ना मला, माझं खरंच चुकलं मॅडम, मला खरंच माहीत नव्हतं तुम्ही आहात ते, ओ माफ करा मला. तर तो आधी मॅडम मंजूला म्हणून बसतो की नर्स तुमचं काम करा, तुम्ही सुया द्यायचं, आमच्या प्रश्नाचं उत्तर नका विचारित बसू, असं म्हणत असते. आणि आता मंजू भारती मावशीला विचारतात काय हो भारती मावशी, त्या गुंडांनी काही कबुली दिली की नाही अजून? तर आता लगेच म्हणतात की नाही ना, काही कबुली दिलीच नाही अजून, काय करू आम्ही तरी, आम्ही खूप कबुली त्याला प्रश्न विचारले पण तो कबुली द्यायला तयारच नाही आहे, काय करावं आम्हाला काहीच कळत नाही आहे. तर आता लगेच ते म्हणते की हो ना, आता काय करणार आहोत आपण तरी, कशी कबुली देईल बरं तो माणूस, काय करायचं आता. तर आता तो भारती मावशी म्हणतात तिथे कबुली दिली त्यांनी पण तिकडे नाही दिली त्यांनी कबुली, काय तिकडं खोटंच बोलायला लागला तो, असं म्हणतो. तो तात्यासाहेबांना खूप घाबरलाय असं म्हणतो. आणि आता लगेच भारती मावशी म्हणतात की मंजू आता काहीतरी करावं लागणार आहे आपल्याला मॅडम, असं म्हणते. आणि भारती मावशी मंजूकडे सह्या घ्यायला ते फाईल देते आणि मंजू सह्या करायला लागते. तेवढ्या तिथे आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या येतात आणि मम्मी साहेब आल्यावरती आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या येत असतात आणि त्या बघतात तर काय तिथे आता लगेच मंजू मम्मी साहेबांना तिथे नर्स आणि ते पोलीस आणि ते सगळेजण दिसतात आणि ते बसलेले असतात सगळेजण गप्पा मारत. तेवढ्यात आता मम्मी साहेब म्हणतात नर्सकडं काय जी फाईल आहे कडे ही. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात अय काय गं नर्स, तुझ्या हातात कशाला घेतली ही फाईल, त्या पोलिसांची फाईल काय घेतली तू? तर आता लगेच मम्मी साहेब तिला पकडतात आणि म्हणतात की काय गं, याच्यावर सत्याची सह्या आहे, याच्यावरती सत्याच्या सह्या आहे, ते नेबरटच्या सह्या, आणि तू कशाला उगाच सह्या करायला घेतलीस? तर आता लगेच भारती मावशी म्हणतात अहो असंच ते रात्री घडलेला प्रकार आहे त्यामुळं. तर आता मम्मी साहेब म्हणतात की रात्री काय घडलं तेव्हा ही नर्स इथे नव्हती ड्युटीवर, तुम्ही तिच्या सह्या का घेताय मग? तर आता लगेच मम्मी साहेब मंजूची सही बघतात आणि म्हणतात की नेबळट आहे का? मम्मी साहेब म्हणतात नक्कीच काहीतरी घोटाळा दिसतोय मला. तर आता मम्मी साहेब त्या मंजू लगेच सत्यान ते म्हणतात अहो खरी नर्स आहे ती. तेवढ्यात आता इकडं जी नर्स आहे. ती म्हणते की मम्मी साहेब थांबा, हो खरी नर्स आहे ती, मला फोन आलता होता, मला फोन केला होता त्यांनी, डॉक्टरांनी, त्यांनी फोन करून सांगितलं की हे बघा ती खरी नर्स आहे आणि त्यांची सत्यासाठी, सत्यजित सरांसाठी त्यांनी इथं पाठवलं आहे, त्यामुळं अहो त्याच नर्स आहे खऱ्या. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात खरी नर्स आहे ना, मग चल माझ्यासोबत. मम्मी साहेब तिचा हात पकडतात आणि तिला घरामध्ये ओढत ओढत घेऊन येतात आणि घरात ओढत ओढत आणल्यावरती आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की आज काय खरं सगळ्यांसमोर चेहरा येईल. आणि मम्मी साहेब आता मंजूचा मास्क काढतात, बघतात तर काय मंजू. मम्मी साहेब म्हणतात ही नेबलट इथं असेल, मला वाटलंच होतं, ही नेबलट आहे ना, मला माहितीच होतं असं म्हणते. आणि आता लगेच मम्मी साहेब म्हणतात काय गं नेबलट, कशाला आलीस आमच्या घरात? तर लगेच आता इकडं सपना ते म्हणतात आमची जाऊ बाई, बापरे आता एवढी हिंमत झाली की यांची, असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती मंजून ते सगळे घाबरून जातात. तर आता लगेच जी नर्स आहे ती म्हणते की अहो यांनी मला सिक्रेट मिशनवर आले असं म्हणून सांगितलं होतं. मम्मी साहेब म्हणतात हिने माझ्या पोराला गोळी मारली आणि ही इथे आली आहे माझ्या पोराकडे, हिला अजिबात मी इथे थांबून देणार नाही आहे. सत्या म्हणतो मम्मी अगं त्यासाठी नव्हत्या आल्या, त्या माझी काळजी घेण्यासाठी आल्या होत्या. मम्मी साहेब म्हणतात अरे ही आणि तुझी काळजी घेईल, मला तर नाही वाटत. तर आता लगेच तिचा हात पकडतात आणि हात पकडून ते आता बाहेर घेऊन येतात आणि बाहेर घेऊन आल्यावरती बाहेर ओढत ओढत घेऊन येतात आणि ती लोटून देतात आणि ती खाली पडते आणि खाली पडल्यावरती आता लगेच तिला लागतं आणि ती मंजू खाली पडते आणि आता मम्मी साहेबांना त्याच्याकडे बघायला लागते. तर सत्या म्हणतो मम्मी थांब, मम्मी काय करते तू? सत्या उठायला जातो मंजूला, तर मम्मी साहेब त्याला अडवतात आणि म्हणतात सत्या अजिबात तिच्याजवळ जायचं नाही, ही काय रे पोरगी, हिच्यामुळं तुला आज एवढी गोळी लागली आहे. मंजू म्हणते मम्मी साहेब मला फक्त सत्या रिकवर होऊस तर बरं करूस तरी थांबू द्या, कारण की मला सत्याला बरं केल्याशिवाय माझं मन शांत पडणार नाही आहे, माझ्यामुळे त्याला गोळी लागली आहे. तर मम्मी साहेब म्हणतात काय गं बरं करशील का परत गोळी आणशील काय माहिती, त्यामुळं तुला इथे आम्ही थांबून देणार नाही, निघ इथून चल आणि जाऊ भारती मावशीला घेऊन. भारती मावशी तिला गाडीत बसवतात आणि घेऊन जातात. आणि इकडं जो सत्य आहे तो म्हणतो की मम्मी खूप चुकीचं केलंस तू, आणि राग राग तो पण घरात निघून जातो. इकडं मंजू एका ठिकाणी येऊन बसते आणि ती खूप टेन्शनमध्ये असते. भारती मावशी म्हणतात की चल ना गं मंजू घरी. तर मंजू म्हणते भारती मावशी जा तुम्ही, मला नाही बोलायचं कोणाशी. तर भारती मावशीला ती काढून देते आणि मंजू त्या नदीच्या कडाला एकटीच विचार करत खूप रडत बसते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.